सन दो दोन हजार एकोणीसपासून मी मानेवाडा मोक्षधाम घाट येथे प्याऊ चालू केलेला आहे. जवळपास येथे दहा ते पंधरा अंत्यविधी पर डे होतात आणि जवळपास सात किलोमीटरच्या दायऱ्यात हा घाट आहे. तिथे दोन ते अडीच हजार लोक पर डे अंत्यविधीला येतात आणि या घाटावर बिलकुल पाण्याची व्यवस्था नाही आहे. आणि आम्ही इथली मशीन सुधरवून रोज थंड पाणी ची व्यवस्था करून लोकांना कॅनच्या माध्यमातून पाणी पुरवठा होत आहे आणि यामुळे जवळपास दोन ते अडीच हजार लोक पर डे त्यांना पाण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि हा जो मानेवाडा मोक्षधाम घाट आहे हा संपूर्ण विदर्भातला पहिला घाट आहे. तिथे लोकांना पाण्याची व्यवस्था आहे. प्रत्येक घाटावर मशीना तर पुष्कळ ठेवल्या आहे, तिथे ग्लास पण नाही आणि पाण्याची व्यवस्थाही नाही आहे. आम्ही इथे सकाळी साडेआठ वाजता पर डे येतो, आपल्या हाताने वीस कॅना रोज भरतो आणि दुपारला पुन्हा तीन वाजता येऊन पुन्हा वीस कॅना भरतो. पर डे चाळीस कॅना पर डे इथे पाण्याची व्यवस्था लागतेच आहे. आणि या सर्व कार्याला सिद्धू भाऊ कोमजवार यांचं नेहमी मला सहकार्य राहते. आणि यावेळेस त्यांनी सांगितलं आहे का हरडे भाऊ, जिथे जिथे तुम्हाला जी सेवा लागेल माझ्याकडून ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि या गोष्टीला कदम साहेब यांचं पण नेहमी आम्हाला मार्गदर्शन राहते. ते नेहमी येत राहतात माझ्या ऑफिसला आणि एक एक आपलं जेही सामाजिक कार्य आहे त्याच्याबद्दल ते चर्चा करतात. आणि त्यांची इच्छा आहे का बा हरडे साहेब आम्ही तुमच्यासोबत नेहमी जुळून राहू, यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्यामुळे आम्हाला एक अजून पूर्ण एक आनंद आलेला आहे का भाई कोणी तर बुजुर्ग लोक आमच्यासोबत आहे या शुभकार्याला. आणि हल्ली खूप लवकर आता सिद्धूभाऊ कोमजवार यांनी सांगितलं आहे का बा जसा धनराजभाऊ तुम्ही मानेवाडा मोक्षधाम घाट इथे प्याऊ चालू केलेला आहे, तर त्यांची इच्छा आहे का बा पुन्हा दिगोरीला एक खूप मोठा घाट आहे, तिथे त्या पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करणार आहे.
नमस्कार, मी सिद्धू कोमजवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे माथाडी कामगार सेना नागपूर शहर अध्यक्ष. हे जनसेवा जनविकास सेवा संस्था मानव चेतना याच्या माध्यमातून दरवर्षी मानेवाडा घाटावरती पाण्याची व्यवस्था केली जाते.
मानव चेतना.
मानेवाडा घाटावरती जवळपास आजूबाजूच्या परिसरामध्ये सहा ते सात किलोमीटर जवळपास कोणताही घाट नाही आहे. त्यामुळं या घाटावरती भरपूरसे असे फिनरलचे माहिती इथे येत राहतात. दोन ते अडीच हजार जवळपास लोक रेग्युलरली ह्या घाटावरती असतात आणि या घाटावरती पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही या संस्थेच्या माध्यमातून जे काही आमच्याकडनं सहकार्य होते ते सहकार्य करून आम्ही इथे पाण्याची व्यवस्था करतो. आता तसेच एक दोन चार आठ दिवसामध्ये आम्ही दिघोरीला पण एक घाट आहे, त्या घाटावरसुद्धा आता पाण्याची व्यवस्था आम्ही सुरू करून आलो. तिथले मॅनेजर जे आहे त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांनीही आम्हाला जागा पुरवठ करून देण्याची हे केलेली आहे, आम्हाला आमची मागणी मान्य केलेली आहे आणि दोन चार आठ दिवसामध्ये आम्ही तिथे पण ह्या कॅनच्या माध्यमातून तिथे पण पाणी सुरू करून राहिलो. आणि जनसेवा हीच खरी सेवा आहे हे समजून आम्ही हे कार्य करतो. तसंच आता <clears throat> एक फरवरी महिन्यामध्ये आम्ही जिथे जिथे गाई ढोरं म्हशी बसल्या असतात त्या त्या ठिकाणी सिमेंटच्या छोट्या छोट्या जे टँक्स असतात त्या टँक्स अवेलेबल करून देऊन आलं. त्या प्रत्येक कॉर्नर चौकात जिथे काही त्या गायी बसतात त्या त्या जागेवरती आम्ही तिथे रेग्युलरली आम्ही त्या गाई गाई ढोरांसाठी सुद्धा पाण्याची व्यवस्था करतो. आणि आम्ही नेहमी आमच्या संस्थेच्या माध्यमातून लोकांना सांगत असतो की उन्हाळ्यामध्ये चिमणी जे पक्षी पशु असतात त्यांच्यासाठी आपल्या गच्चीवरती तुम्ही पाण्याची व्यवस्था करा, दाण्यांची व्यवस्था करा. या संस्थेच्या माध्यमातून नेहमी ॲडव्हर्टाइजमेंट करून लोकांना चेतवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आताही लोकांना तेवढीच विनंती करतो की पाणी ही सगळ्यात मोठी सेवा आहे आणि यात आम्ही भरपूर सहकार्य करतो. आमच्याकडनं कुठे कुणाला काही मदत लागत असेल, आमचे हरडेभाऊ आमच्यासोबत आहेत, रवींद्र भिसीकरजी आहेत, माझे गुरुवर्य सुरेशबाबू कदम आहेत, आमचे मित्र आहेत अजून, ते सर्व मिळून आम्ही सहकार्य करायला तयार आहे. हरडे साहेबांचा हा जो उपक्रम आहे हा खूप सुंदर उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून जी सेवा होत आहे ती सेवा सर्वश्रेष्ठ सेवा आहे, एवढंच मी बोलू इच्छितो.